तुम्हाला माहीत आहे का कामधेनू कोण होती? समुद्र मंथनातून मिळालेल्या कामधेनूसाठी कठोर तपश्चर्या करून विश्वमित्र अखेरीस ब्रह्मर्षी कसे झाले? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. एकदा देव आणि दानवांनी समुद्र मंथन करवण्याचे ठरवले. वासुकी सर्पाची दोरी केली आणि मेरू पर्वताची रवी केली. सापाच्या तोंडाकडे राहिले दानव आणि शेपटीकडे देव. मंथन सुरू झाले. एक एक रत्न सागरातून बाहेर येऊ लागले. अशी 14 रत्ने आली. त्यामध्ये कामधेनू हे एक रत्न होते. विपाशा नदीच्या काठावर वसिष्ठांचा मोठा आश्रम होता. हजारो शिष्य वेगवेगळ्या विषयांवर तेथे अध्ययन करीत होते. त्यांच्या पालनपोषणाची मोठी जबाबदारी वसिष्ठांना पार पाडावी लागत होती. म्हणून देवांनी काही काळासाठी कामधेनू वसिष्ठांकडे त्यांच्या आश्रमात ठेवली. एके दिवशी गाधी राजाचे पुत्र विश्वामित्र शिकारीला गेला होता. सोबत त्याचा मोठा लवाजमा होता. शेकडो शिपाई होते. चतुरंग सेना होती. हत्ती घोडे पुष्कळ होते. दुपार होत आली तशी सर्वांना भूक लागली, तहान लागली. पाण्याच्या शोधात निघाले असता त्यांना वसिष्ठांचा आश्रम दिसला. सगळे आश्रमात आले. स्वतः वसिष्ठांनी युवराजांचे स्वागत केले. म्हणाले, युवराज, आपण हातपाय धुवून घ्या, मी भोजनाची व्यवस्था करतो. आश्रमात लोकांना उगाच त्रास नको म्हणून विश्वमित्र म्हणाले, ऋषीवर्य, आपण फक्त जलाची सोय करा, तेवढे खूप आहे. त्याची चिंता युवराजांनी करू नये. आम्हाला आमचा अतिथी धर्म पार पाडण्याची अनुमती द्यावी. सर्वांनी हातपाय धुवून होत नाही तोच वसिष्ठ परत आले आणि म्हणाले, चला युवराज, पानं मांडली आहेत. विश्वमित्राला आश्चर्य वाटले. इतक्या लवकर भोजनाची सिद्धता? विचार करीत ते जेवायला बसले. पाहता तर एकापेक्षा एक पक्वान्न, राजवाड्यात मिळणार नाहीत असे अनेक पक्वान्न, चविष्ट पक्वान्न. विश्वमित्रांना ते पाहून खूप आश्चर्य वाटले. भोजन झाल्यानंतर त्यांनी वसिष्ठांना विचारले, ऋषीवर्य, भोजनाची एवढी मोठी तयारी आपण केली तरी कशी? ही तयारी आम्ही नाही केली, ही कामधेनूने केली, असे वसिष्ठ म्हणाले. कामधेनू? ही कोण आहे कामधेनू? तर वसिष्ठ म्हणाले, चला दाखवतो. असे म्हणून वसिष्ठ विश्वमित्रांना घेऊन कामधेनूकडे निघाले आणि म्हणाले, ही आमची अन्नदेवता. समुद्र मंथनातून जी 14 रत्ने बाहेर निघाली त्यातील हे एक रत्न आहे. कामधेनूकडे कोणतीही इच्छा प्रदर्शित केली की ती पूर्ण होते. हे ऐकून विश्वमित्रांच्या डोक्यात जोरदार विचार सुरू झाले. अशी कामधेनू तर राजवाड्यात हवी, आश्रमात कशाला? ते वसिष्ठांना म्हणाले, या कामधेनूची खरी गरज राजवाड्याला आहे, तेव्हा मी हिला घेऊन जातो. युवराज, कामधेनू देवांनी माझ्याकडे सांभाळायला दिली आहे, तशी ती कोणालाही देता येणार नाही. आपला आश्रम हा माझ्या राज्यात येतो, त्यामुळे राज्यात असणाऱ्या प्रत्येक वस्तूवर माझा अधिकार आहे आणि त्या अधिकारात ही कामधेनू येते आणि मी आता हिला घेऊन जात आहे. मी ती घेऊन जाऊ देणार नाही, वसिष्ठ ठामपणे म्हणाले. मग चला रे, ओढा त्या कामधेनूला, विश्वमित्रांनी सैनिकांना आज्ञा दिली. सर्व सैनिक कामधेनूवर तुटून पडले.
वसिष्ठ एकटे होते, विरुद्ध बाजूला विश्वामित्र आणि हजारो सैनिक. वसिष्ठांनी आपल्या मंत्रविद्येचा प्रयोग केला आणि त्यातून हजारो योद्धे तयार केले. त्यांनी विश्वामित्र व त्यांच्या सैनिकांना पिटाळून लावले. एका ऋषीने आपला पराभव केला. आपल्याकडे शस्त्रे होती, त्यांचा मंत्रोपयोग करून सेना निर्माण केली. विश्वामित्र रागाने चरफडले. मंत्रशक्तीपुढे जर आपल्या शस्त्रांचा काहीच उपयोग नाही तर हवीत कशाला शस्त्रे? त्यापेक्षा आपणही अस्त्रे मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वसिष्ठांना तर धडा शिकवलाच पाहिजे या भावनेने विश्वामित्रांना पछाडले. त्यांनी राज्याचा त्याग केला आणि तपश्चर्या करून मंत्र मिळवायचे, अस्त्रे मिळवायचे असा निश्चय केला. तपश्चर्या संपल्यानंतर देव प्रसन्न झाले. देवतांनी विश्वामित्रांना हवी ती अस्त्रे दिली. आता विश्वामित्र अस्त्रांनी बलवान झाले होते. त्यांनी ताबडतोब वसिष्ठांच्या आश्रमावर हल्ला केला. अस्त्रांचा मारा सुरू केला. त्यामध्ये वसिष्ठांची काही मुले ठार झाली. वशिष्ठ दुःखाने हतबल झाले. पुत्रांच्या मृत्यूचा शोक करू लागले. विश्वामित्रांच्या अस्त्रांना उत्तर द्यायचे ते विसरून गेले. विश्वामित्र विजयी योद्ध्यासारखे गर्जना करीत होते. तेवढ्यात वसिष्ठ दुःखातून सावरले आणि आपली सर्व मंत्रविद्या पणाला लावली. प्रथम आपल्या मृत पुत्रांना जिवंत केले आणि मग अनेक अस्त्रांचा प्रयोग करून पुन्हा विश्वामित्रांनी त्यांचा पराभव केला. परत विश्वामित्राचा त्यांनी पराभव केला. विश्वामित्र पुन्हा चिंतातूर झाले, निराश झाले. वसिष्ठांबरोबर युद्ध करायचे तर त्यांच्यापेक्षा जास्त शक्ती मिळवली पाहिजे, त्यांच्यापेक्षा कठोर तपश्चर्या केली पाहिजे, किंबहुना आपण ऋषीपद मिळवले पाहिजे असा विचार करून विश्वामित्र परत तपश्चर्या करण्यासाठी वनात निघून गेले. तेथे त्यांनी एक झोपडी उभारली. विश्वामित्राची कठोर तपश्चर्या सुरू झाली. सुरुवातीपासूनच त्यांचे मन राजवैभवात रमत नव्हते. तपश्चर्येनंतर विश्वामित्र महर्षी बनले. जेथे विश्वामित्र तपश्चर्येला बसले होते तेथेच देवांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली आणि आकाशवाणी केली, हे ऋषींनो, गण, गंधर्व, किन्नरांनो, दानव, मानव, देवतांनो, विश्वामित्र ऋषी महर्षी झाले आहेत. जयस्तु विश्वामित्र जयस्तु. धन्य धन्य होऊन विश्वामित्रांनी देवांना साष्टांग दंडवत केले. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.